नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्याविषयी 10 ओळीचे छोटेसे मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला पॉईंट आहे, माझे नाव आविष्कार राठोड आहे. मी 5 वर्षाचा आहे. मी UKG या वर्गात शिकतो. तिसरा पॉईंट आहे, सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 साली झाला. चौथा पॉईंट, महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असलेल्या नायगाव येथील दलित कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे असे होते. पाचवा पॉईंट, त्यांचे लग्न ज्योतिबा फुले यांच्याशी लावण्यात आले. ज्योतिराव फुले हे एक सामाजिक कार्यकर्ता होते. सहावा पॉईंट, ज्यावेळी सावित्रीबाईंचे लग्न झाले तेव्हा त्यांचे काहीही शिक्षण झाले नव्हते. सावित्रीबाईंच्या समाजकार्यात ज्योतिबारावांची खूप साथ मिळाली. सातवा पॉईंट, समाजातील लोक त्यांना विरोध करू लागले, पण त्याकडे लक्ष न देता सावित्रीबाईंनी आपले शिक्षण पूर्ण केले. आठवा पॉईंट, शिक्षण पूर्ण झाल्यावर त्या स्त्री शिक्षणासाठी कार्य करायला लागल्या. नववा पॉईंट आहे, ज्योतिबा फुलेंच्या सहकार्याने त्यांनी वर्ष 1848 साली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिले विद्यालय सुरू केले. दहावा पॉईंट, प्लेग संक्रमित लोकांची सेवा करीत असताना त्यांनाही प्लेग झाला व 10 मार्च 1897ला प्लेगमुळे त्यांचे निधन झाले. आज आपण छोटेसे 10 ओळीचे भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.